रोज कदरू कदरू माणूस काय म्हणून हे जाऊ दे तिकडे, आता बरंच आरक्षण मिळालं मराठ्याला, आपलं बघू. मी तर त्यांना टॅकवायला ठरेल नाही, तर मी टॅकवर ठरेल तर मी घरीच जात नाही मराठ्याला आरक्षण केल्याशिवाय. मी एवढा निर्भीड झालो. आणि तुमचे काय काय हे ठराविकांची हे मनमानी, इकड तिकडच बैठका, इकड इकडच मंगल कार्यालय, इकड तिकडच कुठाने. तुम्ही गाव लेवलच्या लोकांपर्यंत कशामुळे गेले नाही? तुम्हाला मान सन्मान कमी दिला का? मी कमी दिला का आता भाऊ? मग दुसरा जोड झाल्यावर तो काम करणार आहे, कारण त्याला गोरगरिबाची आस्था आहे. आमच्यासाठी त्याच्यात इमानदारी. तुम्ही कशामुळे जातीची इमानदारी काय लागले तुमच्या नेत्यासाठी किंवा तुम्हाला उमेदवारी मिळावं म्हणून? आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, संपूर्ण पाठिंबा. 39 लोक लिहिले कुठे जिल्ह्याला 39 लोक आहेत का? अरे असं नका करू तुम्ही, जातीची माती होईल. मी या राजकारणासाठी जातीची माती नाही होणार, अजिबात नाही होणार. मला काय देणं घेणं त्या राजकारणाचं राजकारणात? कुठे जाती येते काय कमी आजची जातीची ताकद कोणती कमी आहे? जात ज्याला नाही खेटायची त्याला तयारी. हा का माणूस तर लोक आहेत, आहेत का नाही? त्या दिवशी नुसतं हाक मारली त्याला एक करत बसा जागा नव्हती. प्रत्येक मोसमीच्या झाडाखाली 15-15 12-12 माणसं होती. ते ते लिहून आले तसे आले बरं का घरोघरचे, कुठे बी माणसंच होते. हे कमी प्रेम नाही. आणि हे राजकारणामुळे प्रेम दिले लोकांनी मला, ते आरक्षणामुळे आणि जिद्दीना इमानदारी लोक म्हणून दिले. मग हे राजकारण काय घेणार मला? एक तर मला इकडं वरिता बरं, मी कमी नाही पडत त्यांच्यापेक्षा, त्यांच्या डावापेक्षा एक डाव मोठा टाकी तरच नाव घेत नाही, नावच बदलून ठेवी. त्यांच्यापेक्षा एक गाव मोठा टाकी, पण तुम्ही त्या ताकदीनं घुसायला तयार नाही. मला समीकरण जुळवायला, गणित जुळवायला तितक्या ताकदीचे तुम्ही गावागावात घुसत नाही. मी समीकरण कसे जुळायचे? त्यांच्या डावाला प्रति डाव मला टाकायचा आहे. तुम्ही मार्गदर्शन करा म्हणून करायला लागलोय. जसं त्यांना मी आंदोलनात जिंकू दिलं नाही तसं राजकारणात बी त्यांचा डाव यशस्वी नाही होणार. पण तुम्ही तिथपर्यंत जायला तयार नाही, मी काय करणार? म्हणजे तुम्हाला घेण्या देण्याचं जा माझ्या समाजावर भेटायचं, समाजाचं काय मोल माती मोल करायचा समाज तुम्हाला. तुम्ही जर गावागावात पर्यंत नाही गेले आणि आपल्या एखाद्या लेकराला कमी मत पडलं तर ते पुढे जातीवर येणार. ही बघा म्हणते यांची एकी, ही बघा मराठी मराठ्यांची ताकद, ही होती यांची हवा.
दिसतं तसं नसतं, वाम लागे यांचं. हे ऐकून घ्यायचं का आता? तुम्ही प्रत्येक गावात जा, आपलं मतदान फिक्स. पण तुम्ही जर तिथं जात नाही, त्यांच्या विरोधात डाव प्रतिडाव टाकू कसा? मग तर हे हाई हे दडपण करायचं तुम्हाला आणि पुन्हा जातीचं वाटोळं करायचं, पुन्हा पहिल्या जागेवर जात नेऊन ठेवायची का? हे काही जणांचं हेच चालू आहे. मी म्हणतो तेच लोक बोला, मी म्हणतो तेच आले पाहिजे, त्याला आपल्या बैठकीला बोलू नका. तुला कोणी सांगितलं त्याला बोलू नका? तुम्हाला मान सन्मान दिला समाजाला, मायबाप तुम्हाला ही पदवी दिली मायबाप म्हणून, तुम्हाला सन्मानाचं पद दिलंय मायबाप म्हणून, ही भूमिका बघितला तुम्ही तिकडे गेल्या त्याला घेऊ नका आणि तुकडे तुकडे येत अशी. मग त्याची वेगळीच बैठक, याची वेगळीच बैठक, एका जिल्ह्यात 7 बैठका झाल्या हो. नाव नको घ्यायचं, सगळे आपलंच. 7 देव का आवाज काय राव तुम्ही गोरगरिबाला हाक मारा, मैदान पुरत नाही, एका जीवाने येऊन उभा राहते. तुमच्यामुळे समाजाची काडी लागून देऊ नका, तुमच्या वागण्यामुळे समाजाची काडी लागता कामा नये. तुम्ही सभा ठेवा, नुसतं व्यासपीठ लावा, लाखानं मराठा येऊन बसतो गोरगरीब तिथे, लाखाने. तुम्हाला डिझेल मागत नाही देऊ, जेवण मागत नाही, काय नाही, त्याचं किट मारतो ते. अर्थ समजला तुम्हाला? नुसतं व्यासपीठ देणारा पाहिजे. आजकाल इतका मराठा येत झाला. पहिल्यांदा व्यासपीठ देऊन गाड्या द्याव्या लागत होत्या, गाड्या देऊन जेवण द्यावं लागत होतं. आता मराठ्यांना फक्त ठिकाण माहित पाहिजे आणि त्यांना आवाज यावा एवढं माहित पण ते व्यासपीठ पाहिजे. मराठी आलेच म्हणून समजायचं. तुमच्या हातात कारभार दिला तर तुम्ही टोळ्या निर्माण करायला लागले, ते तिकीट मिळावं म्हणून ते उभं राहायचं, मग तुम्हाला नुसतं म्हणून नुसतं उभा करायचं आहे ना, तेवढ्यासाठी एवढं तो चांगला नाही, तेवढं बेकार आहे. त्यांनी पहिल्या वेळेस असं केलं तर मी त्या रस्ता रोखत गेलो, मला उठ म्हणला, त्याला नका देऊ. मग कोणाला? मग आत्याच पोरग डॉक्टर आहे, ते पागल मुसकाडा ठेवून दिली पाहिजे मी एखादी. काय आहे का यार, तुम्हाला बोलल्यावर लागत. मग मी इमानदारी तळतळ आहे मग ही जातीसाठी धोका पत्करलाय मी, काय सांगू तुम्हाला, सगळे धोके पत्करले, एक नाही असा धोका की मी पत्करला नाही. एक मी तुमच्यासाठी मरायला तयार आहे, उद्या गोळ्या घातल्या तर खायला तयार आहे, जेलला पाठवलं तर खायला तयार आहे, माझे काही खोटे नाटे हिडो टाकून बोलून मला बदनाम करायचं आहे तरी मी ते तयारी दाखवली. माझं पुरं कुटुंब बी धोक्यात आहे, तरीही मी मागं सरकत नाही. माझी कशाची तयारी, आणखीन काय पाहिजे?
मला काय कमी पडलं असतं? मी यांचे पदन पैसे घ्यायचे आंदोलन उभा केलं की मी इमानदारी लेकरं मोठे होत, राजकारणातून कधीच मोठे होणार नाही, ते आरक्षणातून मोठे होते पुरा, म्हणून त्यासाठी पाहिजे. पण यांचे जिरवायचे होते म्हणून ते कोणीतरी फुगी घातली का ना, आपले लय पोट्टे कसले बी काही नमुने आणते तिथे काना सोडून मग म्हणजे हेच करायचं. बाबा करा पण धोरण करा. मग मी जसं ताकदीनं तुम्हाला जवळ घेतलं, सगळ्यांना ताकदीनं आंदोलन उभं केलं, मग ते राजकारण तुम्ही सगळे मिळून ताकदीनं करा. काय होतं तुम्हाला ताकदी करायला? सगळे हरत आहे, एक जिंकायचं, सगळे हरत आहे, तितक्या ताकदीनं करा ना मग तुम्ही. मला त्यातलं काही कळत नाही, मी खरं सांगतो, मी साधा माणूस. मला आरक्षणाची लढाई समजती, समोरचा डाव टाकून त्याला मोडायचं मला कळतं, आणि माझ्या जातीला मिळून देऊन जात मोठी करायची हे मला कळतं 100%. पण तुम्ही लोकांपर्यंत गेलाच नाही तर निर्णय घ्यायचा नाही कसा? ही का लहान विषय का? एका जिल्ह्याने दोन जिल्ह्यांनी डाटा आणला तेवढ्याची वर करायचं, पुरा राज्याचा विषय येऊ. एखाद्या जिल्ह्याचा विषय असता ठीक होता, मग काय आला तर त्याला मागं पुढे होऊन जाईल, काय व्हायचं नाही. पुऱ्या राज्यातला मराठा एक इथं, पुऱ्या राज्यात सारखं सारखंच झालं पाहिजे, तरच मराठ्याचं वजन राज्यात वजन राहणार नाही. कुणी इकडचा डाटा आणलाय, कुणी इकडे इकडे आणलाय, कुणी इकडे इकडे, ते काही काही नाही असं केलंय. जर गावागावाचा डाटा घेतला तर तो पलीकडचा कोपरा त्याला म्हणतो, अलीकडचा कोपरा मला म्हणतोय, तर मग ते माझ्या विरोधात म्हणजे का उमेदवारी देऊ नको. अरे काय तुमचे बोलणं, काय तुमची भाषा? ते एखादी त्यांना आता जागा केलं तर ते म्हणून त्याला नको तिकीट देऊ, आपला आपला इकडे कोपऱ्यातील देऊन घ्या चला. अरे काय यार तुम्ही जातीशी वागायला लागला. खोटं सांगतो का तुम्हाला मी हे? एका बाहेर सुद्धा बोलणार नाही. निवडणुकी ठरल्यापासून आधी खपाखप बोलीत होते, बोलत होते, घोडे लावित होते, बळत म्हणजे अशी प्रेमाची नेत होते. ती उमेदवारी सुरू झालं गेलं पुढं, ते म्हणतो त्यांना बोलू, त्याचं जास्त माल आहे, ते आपल्याला रेटायचं नाही, आपलं आपलं घे. अरे यार तुम्ही काय माणसं आहे त्या काय रक्तात भिनलेलं आहे मराठ्यांचं आरक्षण मला पाहिजे कळलं. तुमच्या पाया पडून सांगतो, 6चे 6 कोटी मराठी राजकारणात अंगात घेऊन देऊ नका, आपल्या आरक्षण अंगात घेऊन देऊ द्या. तुमच्या रक्तात पोरं लय कल्याण होणार, लय कल्याण म्हणजे राजकारण वाटोळ होईल की एखादं सुधरत आणि 10-12 जण सुधरते. आपली बाजू मांडायसाठी आपल्याला तिथं आपले पाठवायचे, पण आपण जर गावागावात पोहोचलो नाही तर काहीच उपयोग नाही, काहीच उपयोग नाही आपला नाही पोहोचलो तर. आपल्याला हे राजकारण पुन्हा डोक्यातून काढावं लागेल. पण ह्या लोकसभेच्या ह्या लफड्याने एक गोष्ट लय शिकली, कोण कोण कोणा कोण वडीत येत. मायबाप समाजाचा आशीर्वाद समजतो मी हो मला मिळालेला, खरं सांगतो तुम्हाला. हो मला याच्यात नेमके बोटे उघडे पडले कोण कोणी.
किंवा सहज म्हणून जातो मला पाटील, समजा जर ते असं केलं तर ते हे का का तसं ते परत का का मी ओळखतो हे कोणाची बाजू उडीत. मायबापाला मराठ्यालाच मानतो मी. माया बोलते ते लोकसभेचं काय व्हायचं असेल काढी लागू द्या, पण आपल्यातले माया आसपास असू द्या, Maharashtra तल्या कोण कोण नमुने ते पुढे उडी पडले. हे कोणा कोण उडीत म्हणजे कल कळतो ना भाऊ, सरकारचा कल कळतो मला घ्या कळा ना का हे कोकडून याच्यात एवढी हुशार झाली. हे विधानसभेला मला सोपं गणित आहे. जर सगळ्या सोयीचा अंमलबजावणी नाही झाली तर 120 प्लसच मराठ्याची एकट्याची विधानसभेला घेणार नाही त्यांचा. या लोकसभेला हुशार केले, पण हे जे आहेत ना काही जण यांना एक तर त्यांची कायमच्या जातीच्या बाजूला व्हावं लागत नाही तर चळवळीपासून marathi त्यांना लांब काढल्याची सोड. कारण ही जिवंत उदाहरण आहे. यांची आणखी मनमानी सुरू आहे, जात मोठी व्हावा नाही डोक्यात काहीच. म्हणून आता होतकरू पोरांमध्ये गावागावात खेड्यात पोहोचायला लागणार. जर तुम्ही गावागावात गेले नाही, तुम्ही जातीकडून वळले नाही, तुम्ही जातीच्या बाजूला बोलले नाही, तुम्ही अहवाल तयार केले नाही, कसे काम करायचे करणाऱ्यांनी तुम्हाला जात संपवायची, मला जात संपवायची, मी नाही जात संपवते. तर राजकारण मला देणं घेणं त्याचं मी त्याविषयी सांगितलं, मला तर राजकारणाचं देणं घेणं नुसतेच उमेदवार पाहिजेत आणि कोणाचेच कोणाला मिळत नाही. मराठ्यांपर्यंत कोण गेलाय, गावापर्यंत कोण गेलाय, कोणाचेच कोणाला सांगताय. हे निर्णय घ्यायचे कसे, काम करायचे कसे? मी तुम्हाला शेवटचं सांगतो, मी मराठ्याला आरक्षण मिळवून द्यायला खंबीर, राजकारणात असू नाही तर नसू. मराठ्याला कोणतंच काम फक्त पुढे देत नाही. तुमची भरती होती आता पोलीस भरती होती, गेली नाही पुढं, राजकारणात नसू नाही असू गेली नाही पुढे, ती मराठ्याला फायदा व्हायना तर मी कमी पडत नाही. तुम्ही काय व्हायचं ते होतं, त्यांना काय करायचं करू द्या. पण हे असं एवढ्याच्या जीवावर जर लढायचं म्हणलं तर आपला कार्यक्रम लागून उलटा असून. पाणी घरी.
झालं का? अजान बंद झाली. आपल्याने सगळ्यांनी एक वेळ पहिल्यांदा तुम्हाला ते सांगितलं, आपल्याला गावागावापर्यंत जावं लागणार आहे. लोकांचं उलट आहे, आपलं उलट आहे. लोकांना अगोदर उमेदवार द्यावा लागतो, तो बी स्वच्छ चारित्र्याचा असला पाहिजे. मग ते स्वच्छ चारित्र्य त्याचं घ्यायचं आणि मग ते मत मागायला जायचं. असं बाकीच्यांचं आहे. आपलं उलट आहे, आपल्याकडे आधी मत आहेत, उमेदवार कोणी बी असू द्या म्हणतात आपल्या लोकांसारखी परिस्थिती आता मराठ्यांची राहिली नाही. मराठा हरवून देऊन आपल्या चालणार नाही. 7 महिन्यात मी मराठ्यांना एकदा हरवून दिले नाही, एकदाही. ह्या राजकारणाच्या नावापायी मातीचा हरता कामा नाही, तिला मी मातीत मिसळू शकत नाही. या अहवालावर उमेदवार देता येणार नाही, अजिबात देता येणार नाही. अपक्ष उमेदवार देता येणार नाही तर कोण देत नाही. मराठा समाजाने त्यांचा निर्णय घ्यायचा. लोकसभेला पडायची मला गरज नाही, मराठा समाजाला पडायची गरज नाही. मराठा समाजाने सरळ सरळ सांगतो, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला काय करायचं ते करा, अपक्ष उमेदवार आपण देणार नाही. मान्य आहे का सगळ्याला? आपला दुसरा प्रश्न, आपल्या एकाही मराठ्याच्या माणसाने कोणत्याच राजकीय पक्षाच्या सभेला जायचं, एकाने जायचं. जो सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूला बोलत मराठा आणि कुणबी एकच जी आर काढी, त्याला मराठा मदत करा, पाडून टाका, पुढच्या ताकद टाका. मग तो कोणत्या पक्षाला असो, मी पक्ष सांगणार नाही, मी कुठेही प्रचाराला येणार नाही. जर यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली विधानसभेला आतापासूनच तयारी करायची, आतापासूनच, आजपासूनच तयारी करायची. 93 मतदारसंघावर मराठ्यांचं वर्चस्व, फक्त मराठ्यांचं, कोणाचंच मतदान नाही पडलं तरीही, कोणाचंच म्हणतोय मी तुम्हाला, 288 पैकी 92 ते 93 मतदारसंघ असे आहेत की नुसतं मराठ्यांचं वर्चस्व. राजकारणात जायचं नाही, पुन्हा सांगतो, मला त्या टायमाला जायचं नाही, मला त्या टायमाला उभं राहायचं नाही. हे देणार नसते तर देणारे तुम्हाला बनवायचं. आरक्षण देणारे तुम्ही, कापसाला भाव देणारे तुम्ही, शेतकऱ्यांना काम करणारे तुम्ही, गोरगरिबांचं काम करणारे, दलितांचं, मुस्लिमांचं, धनगर बांधवांचं, सगळ्या जातीचं काम करणारे तुम्ही. सगळ्या जातीचे एक घराण्याला घालून टाक. तिथं काय केंद्रात आरक्षण नाही आपलं म्हणून काय गुतणार नाही. आणि कोणाच्या पाडा म्हणतो ना, मी म्हणतो का भाजपचे पाडा निवडून आणा, यांचे पाडा आणि त्यांचे पाडा. तुम्हाला जी योग्य वाटेल आरक्षणासाठी बोलणार ती समाजाचा निर्णय समाज घ्या.
कोणाच्याच याला जायचं नाही. आणि आपल्याला जूनला जे आपल्या 900 एकर मध्ये सभा घ्यायची, यांच्या आचारसंहिता जूनला संपत्ती ना, जूनला नारायणगडावरती सभा घ्यायची, तिथं जवळपास 3500 एकर जमीन. फक्त तारीख थोड्या दिवसात ठरवू आपण. जर यांनी नाही दिली तर तीच दोन्ही सभा आपण आपल्या कामाला लागायचं. मी उद्यापासून कामाला लागणार आहे. मी गावागावात जाणार आहे. मी मधली पोकळी भरून काढणार आहे. राजकारण मराठ्यांच्या डोक्यात या दिवसात त्यांच्यासाठी जाऊन देऊ नका. आरक्षण विसरू नका, आरक्षण विसरू नका. नसता यांना निवडून आणण्याच्या नादात, यांच्या प्रचाराला जायच्या नादात, सगळ्या मराठ्यांना सांगतो मीडियाच्या माध्यमातून Maharashtra तल्या, यांच्या प्रचाराच्या नादात आपली जात संपता कामा नये. आरक्षण ध्यानातून जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला जो सगळ्या सोयऱ्यांची बाजू लावून अंमलबजावणी करायसाठी शब्द देतील त्यांचं काम करा. कोणी बॉन्ड देत असले तर त्याच्यावर करा. कोणत्या पक्षाचे पाड्याचे त्यांचा धिंगाणा करून टाका, कार्यक्रम लागला पाहिजे. पण याच्यावरती असल्या याच्यावरती जर निर्णय घेतला तर आपला कार्यक्रम लागून उलटा. आणि मी जात नाही माती घालू शकत नाही. इतक्या वर्षाला माझी जात एकत्र आलेली. माझ्या जातीला राजकारण नसलं तरी मी खंबीर द्यायला. मी आता काम सुरू करतो. मी बी होत करून पोरं बाहेर काढतो, मराठ्यां मराठ्यांपर्यंत जातो. पुढचे सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल आपल्यावर अन्याय झालेला बी गावागावातल्या लोकांना जाऊन सांगतो. मलाही काही काम नाही आता 1.5 महिना. तुम्ही यांचा कार्यक्रम लावायचा मागं लागा, मी पुढचा कार्यक्रम लावायचा मागं लागतो. हो द्या आता तुम्ही ही बाजू सांगा, मी तो होती सगळी तो. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांना जाऊन गावागावात भेटतो. गावागावातल्या पोराची टीम केडर बेस्ट टीम तयार करायला लागणार आहे आता. ज्यांच्या जीवावर आपण सांगतो ना, इकडंच मंगल कार्यात उड्या आणता येईल. गेली लोकसभा यांच्यामुळे हातातून. इकडे मंगल कार्यात बोलत, मंगल कार्याला बोलला तर ती पक्षाचं असतं काय करून एअरपोर्ट जाऊन होती. सॉरी, माझा शब्द मागं घेतो, पण माझ्या डोक्यात ताळी लागली, हे नादी लागले त्यांना. मग मंगल कार्यालय हे लावा त्याच्यात बैठक आणि पुढे मग तुम्हाला उमेदवारी माग. हे खरं आहे. त्यामुळे आपल्याला गावागावात घुसणे, आपल्याला आपले लोक तयार करणे. मी खेड्यातला साधा आहे शब्द, ते गावरान आहे, त्याला शिबी म्हणलं जात नाही एखाद्या वेळेस. मी साधा माणूस आहे, तुम्हाला प्रामाणिक सांगतो, राजकारण मला नाही कळत. या राजकारणापायी काही जात नसत. एखाद्याला आमदार खासदार व्हायचंय त्याच्या नादात माझ्या जातीत वाटलं, मला नाही होऊ द्यायची. मला मराठ्यांचा घराघरातला माणूस पाहिजे, कारण घराघरातल्या सगळ्या पक्षातला मराठा सर्वसामान्य कष्टकरी व्यावसायिक मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. मला हे मराठ्याला उंची मिळवून द्यायची. राजकारणाच्या नावाखाली कुठं माझ्या जातीचं मुलगा कापून घेऊ? माझ्या जातीला 70 वर्षात मिळत नव्हती, मिळालं. गावाची गावा निघाले, ते पाटण तालुका आले की इथं ते पाटण अख्खा तालुका निघाला, झालं कल्याण.
कल्याण झालं लोकांचं. मला माहिती जात उंचीवर न्यायची. या राजकारणाच्या नादात पुढे नाही जात समजीत बसू. माझी जात मला शिखरावर गेलेले बघायचे. जगाच्या पाठीवर ही जातीचे पोरं आहे दर्जाचे, IPS दर्जाचे अधिकारी झालेले बघायचे मला. हे तुमचं निवडून येतं 2-4 दिवसासाठी पुढे वाटोळ करून टाकून जातीत जात नाही मातीत मी सोडवा आणि तुमचं बी काम करणं हे असलं तुमच्या सोयीनुसार. आपला नेता ते ते पडून ते पडून त्याला मुठीवर उभा कर ना, ते पडन. मला राग यायला लागला तुमचा जास्त बोलण्यात. आणखी ना तुम्हाला नेता पक्षच पाहिजे, आरक्षण नाही पाहिजे तुम्हाला तुमच्या जातीला. ते उभा केला तर ते पडत, ते उभा केला तर मग ते येतोय. तुला काय करायचं? तो ठेका घातला त्यांचा येऊ दे गोरगरिबाचे एखाद्या बार मिळून येतील, जमत नाही का तुम्हाला? तुम्ही कसं कमजोर समजतो तुम्हाला? कोण कोण तरी त्यांना बाहेर काढून द्यायला. तुम्हाला ते होत करून कोण जमत नाही का? हुशार नाही का तुम्ही? कमजोर समजता ना तुम्हाला स्वतः तुम्ही. तिथं जाऊन आवाज उठवा ना, देणारे बना ना. प्रत्येकाला काय वाटतं? मराठ्याला काय वाटतं? आरक्षण मिळावं. धनगरांना काय वाटतं? आरक्षण मिळावं. मुस्लिमांना काय वाटतं? आरक्षण मिळावं. दलित बांधवांना, 12 बलुतेदारांना काय वाटतं? आमचा वेगळा प्रवर्ग व्हावा. अरे मग बनवणं देणारे इतक्या जणांचा पुढच्या सोपं साप होईल, त्यांनाच निवडून देता, तेच तुम्हाला देत नाही. पुन्हा तेच तुमच्यावर केसेस करते, तेच तुम्हाला जेरी सांगते, पोलिसांकडून तुम्हाला थाण्याला लावते. तुम्ही राज्य करते म्हणल्यावर कोणी करीन का तुमच्या? उलट तुमच्यावरच मागे ज्यांनी केलं तुम्ही त्यांच्यावर करायला मोकळे. आरक्षण देऊ शकता, जे देता येते ते तुम्ही देणारे म्हणा. प्रत्येक शेतकरी काय म्हणतो? कर्ज माफ करा, आत्महत्या व्हायला लागल्या. प्रत्येक शेतकरी काय म्हणतो? कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. तुम्हाला देणारा बघायला झालं काय मग? कशा त्यांना निवडून देता? तुम्हीच सांगता ते देत नाही, निवडूनच तुम्हीच देता. परत शेतकऱ्यावर गोळीबार तेच करते आणि निवडूनच तुम्हीच देता. कसं काय तुमच्या मालाला भाव मिळत? मराठ्यांना बी कसं काय आरक्षण मिळत? तुम्हाला आरोग्य नेते थोडं नाही, 2 दिवसात 2-4 दिवसात हुशार झाला. याच कारण असणार आहे शेतकऱ्या सुद्धा जे पुढच्या तोंडाला दगड दिला एखादा, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तुमचा हात सुधारणार नाही का?
त्यालाच म्हणा हा हिरो साजरा. एका वेळेस इतर जातीचा दलितांचा दिला म्हणायचं हा मराठा मी याला मतदान करणार, मराठ्यांनी ठाम सांगायचं मतदान करणार त्याला. दलितांनी म्हणायचे हे मराठ्यांचा आहे पण चाल हे दलित फक्त याच्यात मी याला 100% मतदान करायचं. जमत नाही का तुम्हाला? धनगरांनी तसंच म्हणायचं की हे धनगराचा उमेदवार उभा आहे ना, मराठ्याने फुल मतदान करायचं त्याला. मराठ्याचा उमेदवार होता धनगराने फुल मतदान करायचे. कशाने तर रे खोयला तुम्हाला त्याने तिकडून पाडले ते म्हणतो क्रॉस कर त्याला, क्रॉस कर त्याला, तिकडून पाडली तिकडून पाडला पाहिजे. तुमचे घरने उलटी, तो त्याला क्रॉस करतो तो त्याला क्रॉस करतो. आपलेच पाडून टाका, मुर्दे पडून द्या आपलेच. कसा निर्णय घ्यायचा अपक्षाचा? अपक्ष उमेदवार उभा करायचा निर्णय घ्यायचा कशाचा? 15 जणांवर, 12 जणांवर, 13 जणांवर हार करायची मराठ्यांची. ठराविक जण असे की त्यांनी 70-70 80-80 गावाचे आणले, ठराविक आहेत फक्त, ते गावागावापर्यंत पोहोचले सुद्धा तिथं गेली त्यांची मेहनत वायाला. असे सगळे तुटून पडले असते तर. आणि ज्या दिवशी डोक्यावर गुलाल पडायचं त्या दिवशी तरी शहाणे व्हा, नाही तर हो 15-15 नाही वर्ष वेळ देता. आणि आता 1.5 महिन्यात पूर्ण वेळ देता नाही का? 24 घंटे तुम्हाला 24 घंटे बाहेर राहा ना, निवडणूक लावायचे ना, 24 घंटे गावागावात जनतेत राहा. मी आरक्षण मिळवा टायमाला 24 घंटे लोकांत राहतो, 3-3 4-4 रात्री झोपत नाही, रात दिवस राहतो. तुम्ही तसं मेहनत घ्यायला येणार तुम्हाला काय रोग आला? तुम्ही त्या लोकांना राहणार, तुमच्या डोक्यावर गुलाल पडेल. काय गरज आहे कोणाला तुम्हाला हात पसरायची? काम करायचं नाही. इथं राज्याचा डाटा आहे का? मान्य आहे तुम्हाला, हो राज्याचा डाटा आहे का? हरायची का जात? म्हणजे एक बी करतो आणि मातीत बी जात मिसळतो. हे करायचं तुम्हाला माझ्या हातातून करायचंय का तुम्हाला? राजकारणासाठी ह्या थराला जायचं का आपल्याला आता? त्याच्यापेक्षा नवीन पर्याय जे आहे ना, तुम्हाला जे वाटतोय ना आपल्या बाजूला बळाने त्याला करा, बाकीला पाडून टाका, त्यांचा कार्यक्रम वाजा. जे करायचं ते करा, तुम्हाला जे निर्णय घ्यायचं घ्या. कोणत्या पक्षात आम्ही म्हणणार नाही, मी कोणाच्याच प्रचाराला येणार नाही. आणि यांनी जर हे सगळ्या सोयऱ्या जर याचं नाही दिलं तर मग आता विधानसभेला आतापासून सावध. आता आहे ते 6 महिने वेळ, आधी म्हणत होते वेळ कमी आहे 4 महिन्याचा, लावा हा कार्यक्रम यांचा, हे कसे देत नाही तर तुम्ही कामाला लागा. माझी विनंती आहे, गोरगरिबापर्यंत मतदार आपल्या इतका 70 वर्षात देशात कुणालाच मिळालेला नाही. आणि आज ठरलेल्या या विषयावर आपला काहीच नाही, आता सगळे विषय ध्यानात आले तुमच्या. जर कोणाला बोलायचं असलं तर मी 2 दिवस उपलब्ध आहे, उद्या बी परवा बी. कोणाचं आणखीन काही म्हणणं असेल तर मी ऐकून घ्यायला तयार आहे. पण या जीवावर मी राजकारणात येऊन मराठ्यांची माती नाही करू शकत, माझ्या मराठ्यांना मी नाही हरू शकत, मी उमेदवार नाही देऊ शकत अशी.
मला त्या खोट्या कोणाची युत्या नाही करायची. मी त्यामुळे सांगताना सगळ्याला प्रखर सांगितलं होतं, आमचा 30 तारखेचा निर्णय झाल्याशिवाय आम्ही लटकून ठेवू शकत नाही कुणाला. मग सगळे आले होते, मुस्लिम बांधव होते, दलित बांधव होते, धनगर बांधव होते, 12 बोले आरक्षण होती. मी नाही सांगू शकत, आपलं ठेपेल नाही. त्यांना म्हणायचं का मी आधीच हो म्हणून, आणि तुमच्या माझ्या हट्टापायी असं नसतं जरा उभा राहिलं का आमको बोलत असं नसतं. तर मग उभा राहायला की तो लगेच पळाला म्हणून समजा. भावनेच्या आरी जाऊन जात संपवायची नसती. कुणी म्हणत असेल ते 10 जण टोळकी जण शेजारी जमत आहेत, कारण ते रोजच्या आपलं येत असत. ते लोक म्हणतात आमचे साहेब 100% निवडून येणार आहेत. तुला काय माहित, तू तुझ्याच मतांनी यादीत नाव नाही. तेवढं सगळं हिंडून म्हणतो ते जाचपानं, कारण एखादा ते पेट्रोल पेट्रोल भरून आणता आपलं टाकलेलं ते म्हणतोय ते साहेब 100 रुपये दिले ते देते पेट्रोल टाकून गाडीत. मग घराला ते म्हणतो कसं काय येणार, ते म्हणलं आपला साहेब येणार आहे आणि तो एक मताने यादीत नाव आहे. भावनेच्या आरी जाऊन निवडणुका होत नसत्यात. राजकारणात परिपक्वता लागते, राजकारणात समीकरण जुळता आले पाहिजे, राजकारणात समाज फोडता आला पाहिजे, समाज जोडता बी आला पाहिजे, माणसाच्या मन जिंकता आले पाहिजे. आणि निवडणुकीच्या काळात तोंडावर साखर ठेवावी लागते जिभेवर, तोच माणूस यशस्वी होतो. राजकारणाचे गणित वेगळे, समाजकारणाचे वेगळे. समाजकारणात कसाही विजय प्राप्त करता येतो, राजकारणात नाही करता येत. राजकारणात हृदय जिंकायला लागतं प्रत्येक मतदाराचं, त्याच्या भावनेला हात घालावा लागतो, त्याच्या प्रश्नाला हात घालावा लागतो, तेव्हा जिंकता येतो. राजकारण सोपं समजू नका. राजकारणात यांना मी 100% डावाला प्रतिराव टाकू शकलो असतो, पण तुम्ही सुद्धा कमी पडला आणि इथं जर जात हरली तर मग जात मी मातीत मिसळून देऊ शकत नाही, कधीच नाही. कारण माझ्या जाती एवढी नशिबाने की देश नाव घेतो, पुरं जग नाव घेतात आज माझ्या जातीचं. असा अवतार मराठ्यासारखे जात म्हणजे पिढी एक आली, असा धक्काच भरलेला आहे. आणि यांना धक्काची धक्का नसताना तर सांगतो तुम्हाला, आपण ऐका एवढा शब्द आता बैठक थांबू. यांना जर धक्का नसताना यांनी आता उमेदवार डिक्लेअर केले असते. न्यायाला चालवलं ठरवते म्हणजे ते का करतो का कोणतं देतो का कसं काय होईल काय करतो फुल होती होते का नव्हते एक बी ते उमेदवार द्यायना. दाटून म्हणायचं आमका तुकाराम दिला, कोणी म्हणत नाही नाही एकनाथ दिलाय, तिसरा म्हणत नाही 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 यावेळेस नामदेवची मिळत नाही, नुसत्या पुड्या सोडित होती. पण मराठ्याला पक्का मत होतं, चवर आपण ठरवत नाही तर वेळेवर देत नाही. दिला काही उद्या बघा काही सपा सपा कामाला लागत होता, पण सपा सपा कामाला लागून द्या, पण कार्यक्रमच वाजला पाहिजे हे विसरू नका, वय विसरू नका. जातीच्या आपल्या आई बहिणीच्या अंगावर वळवून झालेली ती विसरू नका.
आपल्या लेकराला आरक्षण मिळालं नाही ते विसरू नका. आपल्या करोडो पोरा, लाखो पोरा, सॉरी हजारो पोरावर गुन्हे दाखल झाले. मी ते श्रेय व्हायला नाही जाऊन देणार. या राजकारणापायी जात फोडू का? तुम्हाला सांगतो, या अपक्ष उमेदवाराच्या नादात आणि राजकारणाच्या नादात जातीच वाटोळे, जात नाही मातीत मिसळ. हजारो पोरावर गुन्हे दाखल झाले, शेकडो पोरांनी जेल भोगले, जेल त्यांचा श्रेय वायाला जाईल. शेकडो पोरांच्या आत्महत्या झाल्या, बलिदान गेले. त्या राजकारणापायी त्या लेकरांच्या उभ्या आयुष्यात वाटोळ होत आहे, त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. कितीतरी पोरांच्या ऍक्सिडेंटमध्ये पाय मोडले, काहीच्या डोके मोडले, काहीच्या आपलूचा सुद्धा आपला बांधव आता एक ऍक्सिडेंटमध्ये गेलेला. आपल्याला यांची जाणीव ठेवावं लागणार आहे. कितीतरी माता मावल्या उन्हात तानात या सभेत लाखांना बसलेल्या, याची जाणीव ठेवणार आहे, ठेवावं लागणार आहे. 30-30, 40-40 किलोमीटरवर आपल्या महिला चालल्या, ज्या कधी 1 किलोमीटर चाललेल्या नाही, ज्या महिला रात्रभर कधीच जागल्या नाही, सभेच्या दिवशी शहरातल्या सुद्धा महिला जागल्या. ज्या आपले हे आंदोलन उभा करताना आणि मराठा एक होतानी शेतकरी महिलांनी 300 रुपये रोजान दोन काही पैसे दिलेले आहेत. ही जाणीव ठेवावं लागणार आहे आपल्याला. राजकारणापायी हे सगळे श्रेय विसरता येणार नाही. आणि मी जातीमध्ये राजकारणासाठी हापापलेलो नाही. त्या जातीचे मान खाली नाही झाले पाहिजे, हे काम करावं लागेल. तुम्हाला सांगतो, जर या असल्या जीवावर, अशा गोष्टीच्या जीवावर जर राजकारण करायला गेलो ना, तर उद्या पिढ्यांना पार जी मान खाली झाली होती ती मान माझ्या जातीची खाली होईल. आणि ती काळजी तुम्हाला सुद्धा घ्यायची. या राजकारणाच्या नादात आणि गुलालाच्या नादात आता त्यापेक्षा पाडणारच बी लई इज्जत आहे. लय भेटे.